मुंबई गोवा हायवेवर वागदे मधील हॉटेल मालवणी जवळ मध्यरात्री अडीच ते पावणे तीन दरम्यान झालेल्या अपघातात दोन तरुण जागीच ठार झाले आहेत. हॉटेल मालवणीजवळ उभ्या असलेल्या कंटेनरला ओरोसच्या दिशेनं जाणाऱ्या ॲक्टिवा दुचाकीस्वारांची धडक कंटेनरच्या मागच्या बाजूस बसल्यानं दुचाकीवर स्वार असलेले दोन्ही तरुण जागीच ठार झालेत. ठार झालेल्या तरुणांमध्ये संकेत नरेंद्र सावंत वय वर्ष चोवीस आणि साहिल संतोष भगत वय वर्ष तेवीस असून दोघंही कणकवलीचे रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नानचे, संतोष शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.